नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण प्रधानमंत्री किसान ट्रॅक्टर योजनाबद्दल बोलणार आहोत, जी आपली शेती अधिक सोपी आणि प्रभावी बनवण्यासाठी सरकारचा एक महत्त्वाचा उपक्रम आहे. या योजनेचा उद्देश शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढवणे, त्याचबरोबर शेतीची कामे अधिक सोपी आणि कार्यक्षम बनवून उत्पादनात वाढ करणं आणि वेळेवर कापणी सुनिश्चित करणं हेही महत्त्वाचं उद्दिष्ट आहे. यामुळे शेतकरी आत्मनिर्भर होण्याच्या दिशेने पुढे जाऊ शकतील. योजनेत सहभागी होण्यासाठी काही अटी आहेत ज्या लक्षात घेणं आवश्यक आहे. त्या म्हणजे तुमच्याकडे स्वतःच्या नावावर शेतीयोग्य जमीन असायला हवी. दुसरी गोष्ट म्हणजे तुमचं वार्षिक उत्पन्न दीड लाख रुपयांपेक्षा कमी असावं आणि अर्जदाराचं वय हे अठरा ते साठ वर्षाच्या दरम्यान असावं. या योजनेत अनेक फायदे आहेत. शेतकऱ्यांना ट्रॅक्टर खरेदीसाठी पन्नास टक्केपर्यंत अनुदान दिलं जातं. ट्रॅक्टरच्या साहाय्यानं शेतीची कामं कमी वेळेत पूर्ण करता येतात, ज्यामुळे शेतकऱ्यांना जास्त उत्पादन मिळवता येतं आणि त्यासोबतच जास्त उत्पन्न देखील मिळतं. याशिवाय शेतकरी ट्रॅक्टर भाड्याने देऊन अतिरिक्त उत्पन्न कमवू शकतात. ही योजना तर जाम भारी, पण यासाठी तुम्हाला पात्र व्हायचं असेल तर अर्जदाराकडे स्वतःच्या नावावर शेतीयोग्य जमीन असणं आवश्यक आहे. अर्जदाराचे वार्षिक उत्पन्न दीड लाख रुपयांपेक्षा कमी असावं. अर्जदाराचं वय अठरा ते साठ वर्षाच्या दरम्यान असावं. एक व्यक्ती फक्त एका ट्रॅक्टरसाठी अनुदानाचा लाभ घेऊ शकतो. हे झालं पात्रतेचा निकष. पण मग डॉक्युमेंट्स कोणते लागतात? तर अगदी सहज उपलब्ध होणारे आधार कार्ड, उत्पन्न प्रमाणपत्र, जमीन दस्तऐवज, bank passbook, passport size photo, अन्य ओळखपत्रे उदाहरणार्थ पॅन कार्ड किंवा ड्रायव्हिंग लायसन्स. अर्ज प्रक्रिया खूप सोपी. सर्वप्रथम तुम्ही प्रधानमंत्री किसान ट्रॅक्टर योजनाच्या अधिकृत वेबसाईटवर जाऊन रजिस्ट्रेशन करा. त्यानंतर अर्ज फॉर्म काळजीपूर्वक भरून आवश्यक कागदपत्रे अपलोड करा. अर्ज सबमिट केल्यानंतर तुम्हाला एक रजिस्ट्रेशन क्रमांक मिळेल. तो क्रमांक तुम्हाला भविष्यात उपयोगी पडेल, त्यामुळे तो सुरक्षित ठेवा. प्रधानमंत्री किसान ट्रॅक्टर योजना ही शेतकऱ्यांसाठी एक सुवर्ण संधी आहे. आधुनिक शेती साधनाचा वापर करून वेळ, मेहनत आणि पैसा वाचवा आणि तुमच्या उत्पन्नात भरघोस वाढ करा. तर मग उशीर कशाला, आजच अर्ज करा आणि शेती अधिक फायदेशीर बनवा. आणि हो, अशाच नवनवीन योजनांच्या माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.